नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत बटाटा वडा. तुम्ही म्हणाल बटाटा वडा तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील हा बटाटा वडा एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. बटाटा वडा बनवण्यासाठी या इथं मी अर्धा किलो बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे सर्व बटाटे मी एका कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. बटाटे बुडून वरती पाणी येईल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जास्त पाणी घालण्याची आवश्यकता नाही. अर्धा चमचा मीठ घालायचं. कुकरचं झाकण लावून कुकरवरती आपल्याला याच्या चार शिट्ट्या करायच्या आहेत. माझ्या कुकरला चार शिट्ट्यांवरती हा बटाटा अगदी छान असा शिजला जातो. जास्तही बटाटा गाळ करण्याची आवश्यकता नाही. कुकरमधली प्रेशर गेली की लगेच आपल्याला हे बटाटे या कुकरमधून गरम पाण्यामधून बाजूला काढून घ्यायचे आहेत. बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत एक छोटंसं वाटण बनवूयात. वाटणामध्ये या इथं मी थोडासा जास्तीचा लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे आवडीनुसार. त्यानंतर दोन छोटेसे अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. हे आपल्याला पाण्याचा वापर न करता मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे वाटण आहे ते पाण्याचा वापर न करता मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत बटाटे देखील छान असे थंड झालेले आहेत. बटाटे थंड झाल्यानंतर याच्यावरची आपल्याला साल आहे ती छान अशी काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्यांवरची साल काढून झाल्यानंतर हे बटाटे आपल्याला हाताने छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करत असताना आपल्याला जास्तही बारीक मॅश न करता थोडेसे जाडसर अशा प्रकारचेच हे मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने जास्तही जाड न ठेवता मीडियम याच्यावरती आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे मॅश करून झालेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये दीड पळी तेल गरम करायला घातलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान असं फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा इतकी उडदाची डाळ घालायची आहे. उडदाच्या डाळीमुळे वड्यांना छान अशी टेस्ट येते. डाळ देखील या तेलामध्ये छान अशी फ्राय झाल्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालत आहे, बारीक चिरून घेतलेली. बनवून घेतलेलं वाटण घालूयात आणि अगदी छान असं परतून घेऊयात. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण ही फोडणी आहे ती अगदी छान अशी परतून घ्यायची आहे. फोडणी छान परतून झाल्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूयात. अगदी चिमूटभर इतका हिंग घालूयात. पाव चमचा हळद पावडर घालूयात. हळद पावडर जास्त घालण्याची आवश्यकता नाही. चवीकरता मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी फोडणी छान अशी परतून झाल्यानंतर यामध्ये मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. या स्टेजला गॅस आहे तो अगदी मीडियम ठेवायचा आहे, लो ठेवायचा आहे. लो गॅसवरतीच आपल्याला हा बटाटा अगदी एक ते दोन मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे.
बटाटे उकडताना जर का आपण जास्त गाळ केले आणि ते जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवले तर बटाटे अगदी पातळसर होतात किंवा बटाटा मॅश केल्यानंतर जास्तच पातळ होतो. असा पातळ होऊ नये यासाठी कुकरच्या जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत. तीन ते चार शिट्ट्यांवरती बटाटा छान शिजला जातो आणि लगेच बटाटा गरम पाण्यामधून बाजूला काढून घ्यायचा आहे आणि मॅश करायचा. त्यानंतर इथं बघू शकता अगदी मस्त असा आपला इथं बटाटा बनवून तयार होतो. हे मिश्रण आहे ते अजिबात पातळ झालेलं नाही, अगदी घट्टसर अशा प्रकारचंच हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अगदी छान असा आपल्याला हा मॅश केलेला बटाटा या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटासाठी हा परतून घेऊयात. त्यानंतर फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. गॅस जास्तही फुल करायचा नाही, नाहीतर हे मिश्रण आहे ते करपू शकतं. आणि अगदी एक ते दोन मिनिटासाठीच हे परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर आपण हे पूर्णपणे थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. बटाटा लवकर थंड व्हावा याच्यासाठी आपण हा या ताटामध्ये छान असा पसरून घेऊयात. वडे बनवण्यासाठी लागणारं स्टफिंग बनवून आपलं तयार आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं मी एका बाउलमध्ये दोन कप भरून इतकं चाळून घेतलेलं बेसन पीठ घालत आहे. बेसन पीठ आपल्याला इथं चाळून घेतलेलंच वापरायचं आहे. अगदी चिमूटभर इतकी हळद घालायची, जास्त हळद पावडर घालण्याची आवश्यकता नाही. चवीनुसार मीठ घालूयात. पाव चमचा इथं ओवा हाताने क्रश करून घालायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण जास्तच पातळ होऊ शकतं. अगदी थोडं थोडं पाणी घालत हे कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे. त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. आता हे वरचं कोटिंगचं जे मिश्रण आहे ते आपल्याला जास्तही पातळ बनवायचं नाही. जर का मिश्रण पातळ बनवलं तर आपले वडे आहेत ते जास्तच तेलकट होतात आणि जास्त घट्ट बनवलं तर वरचं कोटिंग आहे ते जास्त जाड होतं. त्यामुळे अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे हाताने थोडंसं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे हे बेसन पीठ अगदी हलकं फुलकं होतं. अशा पद्धतीने हाताने थोडंसं आपण फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा प्रकारचंच हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे मीडियम कन्सिस्टन्सीचं. आता हे पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत त्यामधलं जे बेसन पीठ आहे ते छान असं भिजलं जाईल. तोपर्यंत आपण इथं वडे बनवायला सुरुवात करूयात. हे जे स्टफिंग आहे ते थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण याचे छान छान वडे बनवूयात. वडे एका साईजमध्ये यावेत यासाठी मी मी इथं एक पळी घेतलेली आहे. त्या पळीच्या मदतीने मी हे वडे बनवत आहे.
तुम्ही याऐवजी पळीऐवजी कुठलीही एखादी वाटी देखील इथं वडे बनवण्यासाठी वापरू शकता. यामुळे आपले वडे मोठे किंवा छोटे होत नाहीत, अगदी सेम साईजमध्ये वडे बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने उरलेले सर्व वडे आहेत ते मी बनवून घेत आहे. इथं बघू शकता मस्त असे आपले इथं बटाटे वडे बनवून तयार झालेले आहेत. वडे अजिबात पातळ झालेले नाहीत, अगदी परफेक्ट वडे बनवून तयार झालेले आहेत. तोपर्यंत आपले बेसन पिठाचं बॅटर आहे ते छान असं भिजलेलं आहे. अगदी पाव चमचा इतका आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे, जास्त सोडा घालायचा नाही, खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सर्वात शेवटी आपण यामध्ये थोडासा सोडा घातलेला आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर इथं बघू शकता मी कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये तेल थोडंसं जास्तीचं घातलेलं आहे, त्यामुळे आपले वडे तेलकट होत नाहीत. आता यामध्ये वडा घालायचा आहे आणि थोडासा घोळून घ्यायचा आणि या तेलामध्ये सोडायचा आहे. काही जणांना असं वाटतं की वडे सोडताना हाताला भाजतात किंवा चटके बसतात, तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारच्या पळीचा वापर करून हे वडे तेलामध्ये सहज सोडू शकता. जर का तुम्हाला हाताने वडे सोडायला जमत नसेल तर ही ट्रिक वापरून तुम्ही वडे तेलामध्ये अगदी सहज सोडू शकता. आता वडे जास्त तेलकट होऊ नयेत यासाठी सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस आहे तो मीडियम आणि लो करायचा आहे आणि त्यानंतर हे वडे तेलामध्ये तळण्यासाठी घालायचे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता हे वडे अगदी मस्त असे तळून झालेले आहेत. तेलामध्ये वडा अजिबात फुटलेला नाही, मस्त असा वडा बनवून तयार झालेला आहे. काही वडे मी तुम्हाला हाताने देखील सोडून दाखवते. तर अशा पद्धतीने हा वडा या मिश्रणामध्ये घोळून घ्यायचा आणि त्यानंतर एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा वडा तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचा. जर का तुमचे वडे एकमेकांना चिटकत असतील तर एक वडा सोडल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन सेकंदासाठी थांबायचा आहे आणि त्यानंतरच दुसरा वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. त्यामुळे एक हे वडे एकमेकांना चिटकले जात नाहीत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने उरलेले सर्व वडे आहेत ते मी तेलामध्ये तळून घेते. ही ट्रिक वापरली तर वडे तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत, त्याचबरोबर वडे तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाहीत. तर अशा पद्धतीने हे वडे मी या तेलामध्ये छान असे तळून घेते. वडे तळून झाल्यानंतर आपल्याला त्याच तेलामध्ये जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं बेसन पिठाचं, त्याचे अशा पद्धतीने हे चमच्याने आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे याचे भजे बनवून घ्यायचे आहेत. आणि या याच्यापासून आपण चटणी बनवणार आहोत या मिश्रणापासून. आता हे छान असं आपण या तेलामध्ये खमंग असं तळून घेऊयात. शिल्लक राहिलेल्या बॅटरपासून आपण ही चटणी बनवत आहोत.
आता हे सोडून घेतलेले भजे आपण व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. आता बाजूला काढून घेऊयात. आता गरमागरम बटाटा वडा आहे म्हटल्यानंतर त्यासोबत खाण्यासाठी हिरवी मिरची तर तळलीच पाहिजे. तर थोडीशी हिरवी मिरची देखील इथं मी तळून घेत आहे. मिरची देखील छान अशी तळून झालेली आहे. या मिरचीला मीठ लावून तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता. वडे देखील मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. आता आपली चटणी बनवायची बाकी आहे. तर इथं तळून घेतलेले ते भजे घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये थोडासा लसूण घालायचा, लाल मिर्च पावडर घालायची, हळ मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वड्यांसोबत खाण्यासाठी आपली मस्त अशी लाल रंगाची चटणी देखील बनवून तयार झालेली आहे आणि चटणी म्हणाल तर अगदी खमंग बनवून तयार होते. तर या ठिकाणी आपले मस्त असे खमंग कमी तेलकट तयार होणारे पावसाळा स्पेशल बटाटा वडा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता वडा अजिबात तेलकट झालेला नाही, वडा कुठेही फुटलेला नाही, वड्यांना कलर पण छान आलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय.